दरम्यान पंचांच्या विसरने सामना सुरू होतोय. पहिलीच रेड असेल सामन्यातील. आक्रमण लावलं गेलंय पिंट्या देवळेच्या माध्यमातून. 1 नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपटू आहे. जर्सी क्रमांक 1 ची उत्तम अशी कामगिरी, पहिल्याच चढाईवर पहिलाच गुण हासिल केलाय आणि आपल्या संघाचं खातं खोललं गेलंय पिंट्या देवळेकरच्या माध्यमातून. त्याला दाद देण्यासाठी रेडमार्कवर असेल व रजाबकर. या मैदानावरील उंच असा हा खेळाडू आहे व रजाबकर. एक जबरदस्त अशी किक होती. आणि आपल्या एम्प्टी रेडने मैदानाचा ताबा घेतोय. त्याला दाद देण्यासाठी जर्सी क्रमांक 10 रेडमार्कवर प्राचरण केला जातोय. मला वाटतं दीपक रोहन मैदानात उतरतोय. नक्कीच 6 डिफेंडर समोर एम्प्टी रेड असेल. त्याला दाद देण्यासाठी पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 10ला दाद देण्यासाठी जर्सी क्रमांक 10 प्राचरण केला जातोय. या चढाईपटूने देखील या आधीच्या सामन्यामध्ये उत्तम अशी कामगिरी करत आपल्या संघाला विजयश्री प्राप्त करून दिला होता. आता मात्र या सामन्यामध्ये बघायचं आहे म्हणून अटेंड करण्याचा प्रयत्न होता. जर्सी क्रमांक 10च्या माध्यमातून एक सुंदर असा खेळ प्रेक्षकांना बघायला नक्कीच मिळणार. पॉईंट नाहीये. दरम्यान इशारा दिला गेलाय. सेकंड रेड आहे, समजून घ्या निश्चितपणे. मित्रांनो, 3 नंबरचा चढाईपटू रेड मार्कवर प्रचारण केला गेलाय आशिष देवळेच्या माध्यमातून. अनेक सक्सेसफुल चढाई आपण बघतो. आशिष आणि पिट्ट्यासारखे दमदार खेळाडू या संघातून खेळताना कित्येक मैदानावर आपण बघतो आणि त्यांचा पूर्ण चमू मैदानात उतरलाय. त्यामध्ये दीपक असेल, रोहन असेल आणि एक धडाकेबाज असा अष्टपैलू खेळाडू असेल ओमकार खाके. दरम्यान पुन्हा एकदा इशारा दिला गेला तिसऱ्या चढाईचा आणि रेड मार्कवर असेल जर्सी क्रमांक 10. बाहेर पाठवलाय तर ओमकार खाकेला. ओमकार खाकेचा सुंदर असा प्रयत्न होता, थोडासा असफल होता. आता मात्र रेडमार्कवर उत्तम कामगिरी करताना बघायला मिळतोय पिंट्या देवळे. जर कुणाला अचूक टिपला गेलाय तर वहाब रजाबकर मैदानाच्या बाहेर पाठवतोय आणि पुन्हा एकदा मैदानात रिलाइज केला गेलाय ओमकार खाके. कित्येक मैदानावर चतुरस्त्र खेळ ओमकारकडून आपल्याला बघायला मिळतोय. पिंट्या देवळे आणि त्याचा पूर्ण चमू मैदानात उतरलाय आणि त्या संघासमोर एक धडाकेबाज असा संघ उभा टाकलाय. तो संघ 7 स्टार वृक्ष. दरम्यान पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 3 मैदानात पाचारण केला जातोय. सेवन स्टार उक्षीच्या प्रांगणामध्ये महाराष्ट्राच्या लाल मातीतला मर्दानी खेळ आहे. थोडीशी ताकद आणि जरासं टेक्निक अशा स्वरूपाने सजलेला कबड्डी खेळ आपल्याला बघायला मिळतो. या खेळाच्या माध्यमातून अनेक नामवंत खेळाडू आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातून घडले, अनेक जणांनी आपलं करिअर घडवलं. दरम्यान जर्सी क्रमांक 7 पुन्हा एकदा मैदानात पाचारण केला जातोय OMK करंबेळच्या प्रांगणामध्ये. 2-2 अशा गुणफलकावर सामना सुरू आहे आणि आता मात्र या ठिकाणी थोडीशी चूक होते पुन्हा एकदा दीपकची. दरम्यान रेडवर असेल पिंट्या. खरोखरच चमकदार अशी कामगिरी नेहमीच करत असतो. एक आकर्षक चढाई पिंट्याच्या माध्यमातून आपण अनेक मैदानावर बघितले. एक जबरदस्त स्पीड ज्याच्या पायामध्ये असा पिंट्या देवळे पुन्हा एकदा माघारी परततोय. त्याला दाद देण्यासाठी सज्ज असेल सेवन स्टार उक्षीच्या माध्यमातून अनेक मैदानावर ज्याला आपण बघतो तो चढाईपटू. आता मात्र आशिष कडून थोडीशी चूक होते. कबड्डी म्हटलं तर थोडासा संघर्ष होत असतो आणि या संघर्षामध्ये अशा प्रकारचा खेळ बघायला मिळतोच. दरम्यान इशारा दिला गेलाय तिसऱ्या चढाईचा आणि भरोसा टाकला गेलाय पिंट्या देवळेवर. बोनस अटेंड करण्याचा प्रयत्न होता. पुन्हा एकदा आपल्या स्टेपिंगवर बीट करण्याचा प्रयत्न आणि जबरदस्त 5 होतोय. दरम्यान जर्सी क्रमांक 10 पुन्हा एकदा रेड मार्कवर पाचारण केला जातोय. जबरदस्त आक्रमण म्हणायला पाहिजे. आता मात्र थोडीशी चामकी पकड करण्याचा प्रयत्न केला गेला होता. ओमकार अक्षय देवळे थोडीशी संधी हुकतोय. कदाचित मध्यरेषा पार केली गेली असती तर गुणांची लयलूट झालेली आपण पाहिली असती, मात्र तशा प्रकारचं काही होत नाहीये. 10 नंबरचा चढाईपटू पुन्हा एकदा रेड मार्कवर असेल. 2-11 अशा गुणफलकावर सामना सुरू. गुणांचा आलेख उंचावला जातोय. दरम्यान पिंट्या देवळे बोनस पॉइंट. आता मात्र मैदानावर जलवा दाखवायला सुरुवात केली पिंट्याने. काही अच्छे मौके मिलते, सही चौके लगा देते स्टेडियम पर पिंट्या. पिंट्याच्या माध्यमातून एक जबरदस्त खेळ प्रेक्षकांना नक्कीच बघायला मिळणार. पुन्हा एकदा रेडमार्क पर 7 नंबरचा चढाईपटू पाचारण केला जातो. बोनस अटेंड करण्याचा प्रयत्न होता सेवन स्टार उक्षीच्या माध्यमातून.
आणि बोनस पॉइंट दरम्यान पिंट्या. आल्यानंतर थोडासा हरवून जाण्याचा प्रयत्न जो प्रकार असतो तो वापकडून बघायला मिळतोय आणि त्याचा थेट फायदा होतोय OMK Karbele संघाला. एक गुण बहाल केला गेलाय. एक सक्सेसफुल चढाई होती पिंट्याच्या माध्यमातून. दरम्यान 10 नंबरचा चढाईपटू पुन्हा एकदा OMK संघाच्या प्रांगणामध्ये पुन्हा एकदा एक चतुरस्त्र खेळाडू प्रेक्षकांना आकर्षित घेण्याचा प्रयत्न होता आणि एक गुण जातोय. सुंदरसा प्रयत्न होता दीपकचा, मात्र असफल होतोय आणि पुन्हा एकदा रिलाइज केला गेला वा राजापकर. दरम्यान रेड मार्क असेल आशिष देवळे. पुन्हा एकदा एक चूक करतोय वाघ.